हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे बुधवारचा. तर बुधवारी आमच्या इकडे पाणी येणार नव्हतं, तसा मेसेज आलेला, काहीतरी पाईपलाईनचं काम होतं त्याच्यामुळे. तर त्यासाठी मी लवकर आज उठले होते. तर पाठीमागे तुम्हाला गुलाबाचं आपलं झाड आणि तुळस दिसत असेल, तर ती मी खिडकीच्या बाहेर संध्याकाळी आतमध्ये घेत असते घरामध्ये, कारण उंदीर सगळी तुळस खाऊन टाकतात रात्रीची. त्याच्यामुळे मग ती घरात घेतली मी आणि गुलाबाचं पण झाड मी घरात घेतलं आहे. तर बघा 6 वाजून 6 मिनिट झालेत आणि मी जस्ट उठली आहे. तर मी 4 वाजताच मोटर चालू केली होती पाण्यासाठी आणि मोटर चालू करून झोपले होते. परत म्हटलं लगेच उठेल एक तासात, पण काय जाग आली नाही. तर 6 वाजले, 6चा अलाराम झाला, त्याच्यानंतर मग मी उठले आणि आता उठल्या उठल्या लागणार आहे पहिलं मी पाणी भरायला. जे काय आहे माझ्याकडं भांडी जी आहेत ती भरून ठेवणार आहे, कारण पहिल्या रूममध्ये थोडा प्रॉब्लेम नव्हता एवढा, टाकी होती त्याच्यामुळे, पण इथे थोडा प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळे. तर माहीतच आहे तुम्हाला मी गावी गेलेली आणि ते तिथली कपडे भरपूर होती. तर अर्धी आदल्या दिवशी धुतलेली ना अर्धी धुवायची होती. तर इथं बघा मशीनवर पण भरपूर कपडे मी काढून ठेवलेले आहेत आणि यांची पण बरेच कपडे होते, तर ते पण धुवायचे होते. ह्यांचे कपडे धुतले नव्हते गावावरून आल्यापासून, तर त्यांचे पण होते कपडे, असे भरपूर कपडे होते. तर कपडे मी ठेवले आणि इथे मी आता करते मशीनची जागा मोकळी, कारण की मी मशीनमध्ये पाणी भरून ठेवते. जर पाणी येणार नसेल ना तर माझ्या एकच ऑप्शन असतो, मशीनमध्ये पाणी भरून ठेवायचं, वॉशिंग मशीनमध्ये. तर काय नाही होत, फक्त एक दिवसासाठीच आपल्याला भरून ठेवायचं आहे त्याच्यामुळे. तर आता मी मशीन पुढे घेते, कारण मी काल धुतलेली कपडे माझी पाठीमागे मी सुकत घातलेली ती तशीच होती. तर मशीन एकदा भरल्यानंतर परत ती काढता येणार नव्हती, त्याच्यामुळे पहिल्यांदा मग मी ती कपडे काढून घेते आणि मग मशीन आहे त्या जागेवर ठेवून मग ती भरून घेणार आहे. पूर्ण मशीन पाण्याने भरल्यानंतर मग हलवता येत नाही अजिबात, त्याच्यामुळे. आणि मशीनमध्ये खूप पाणी बसतं, त्यामुळे पाणी साठवण्यासाठी खूप मस्त आयडिया आहे मशीनची. तुमच्याकडे पण काही नसेल मग पाणी साचवायला असं कधीतरी, तर मशीनमध्ये काय हरकत नाही पाणी साचवायला आपल्याला, फक्त आपल्या बाहेरच्या यूजसाठी तरी होऊन जातं. तर आता माझी मशीन भरून झाली. आता भांडी जी रात्रीची होती ती मांडून घेते आणि एक्स्ट्राची जी नवीन माझी कळशी होती वरची ती पण काढली. जे काय असेल ते म्हटलं भरून ठेवायचं. तरी ते आंघोळीसाठी पाणी पण ठेवलं आणि टाकी जी होती टाकी पण मी गहू म्हणजे ठेवण्यासाठी धुवून ठेवलेली, म्हणजे घासून वगैरे ठेवलेली, ती पण एकदा धुवून घेतली आणि टाकी मोकळीच होती, तर म्हटलं आता ती पण भरून ठेवावी. तर ती बाहेरच्या रूममध्ये ती टाकी ठेवली धुवून आणि इथे प्यायचं पाणी वगैरे भरून ठेवलं, जे गरम केलेलं होतं मी आदल्या रात्री ते व्यवस्थित भरून ठेवलं. आणि आता बाहेरची टाकी मी भरून घेते.
तर बघा एवढी कपडे होती आणि फक्त ही आदल्या दिवशीची कपडे होती, चादर वगैरे जी मी बेडवरची काढलेली ती, आणि अजून आंघोळ केल्यानंतरची वेगळी एक्स्ट्राची कपडे होती. तर मी पाणी वगैरे भरलं सगळं, बॉटल वगैरे जेवढ्या काय होत्या सगळं भरून ठेवलं आणि त्याच्यानंतर कपडे धुवायला घेतली. तर कपडे माझी धुवून झाली होती, लास्टची ही चादर धुते, कारण मशीन तर भरून ठेवली, त्यामुळे मशीनमध्ये तर काय कपडे टाकू शकत नव्हते. ऑलरेडी मशीन आल्यापासून इथल्या रूममध्ये अशीच आहे पडून, त्याचा काही यूजच होत नाही आहे, फक्त स्पिनसाठी यूज करते, पण ते पण आज होणार नव्हतं. मला हातानंच कपडे पिळायची होती, कारण मशीन मी पाण्याने भरून ठेवली होती, त्याच्यामुळे हातानेच कपडे धुवून पिळून वगैरे नंतर मग सुकत. स्टँडवर पण एवढी जागा नव्हती, एवढी कपडे होती. तर कपडे आधी धुवून घेतली, कारण कपडे धुताना पूर्ण मी भिजून जाते, माझं सगळं कपडे वगैरे सगळं भिजतात, त्याच्यामुळे मग मी म्हटलं कपडे वगैरे धुवून घ्यावीत जी काय आहेत ती, आणि मग आंघोळ करावी. आणि परत मग आंघोळीची अजून कपडे पडणारच होती सगळ्यांची. तर 8ला 10 मिनटं फक्त कमी आहेत आणि आत्ता माझे कपडे धुवून झालेत. तर तुम्हाला दाखवते पाणी किती भरून ठेवलं आहे आणि काय काय माझ्याकडे होतं सामान ते सगळं भरून ठेवलं आहे मी, दाखवते तुम्हाला. आणि सगळे भिजले मी बघा, कपडे धुतल्यानंतर अशी अवस्था होते माझी. तर त्याच्यामुळे आंघोळीच्या आधीच धुतले, आता आंघोळ करायची आणि टिफिन बनवायचा आहे, फटाफट उरकते आता. तर इथे बघा स्वयंपाकासाठी म्हटलं आत्ता काय करणार आहे भाजी वगैरे ते धुण्यासाठी लागल पाणी, म्हणून तो एक टोप भरलाय, बाकीच्या बॉटल जेवढ्या होत्या तेवढ्या भरून ठेवलेत. इथं अंडी शिजवले, तर अंडी पातेल्यात शिजवले, पातेलं सगळं काळं झालंय, कारण कुकर गावाला नेल्यापासून ना अंडी शिजवायचा प्रॉब्लेम झालाय. तर इथं एक हंडा आणि एक कळशी भरून ठेवली आहे. आंघोळीसाठी पाणी तापवलंय आणि इथे एक कळशी नवीनवाली मी जे बोलली ती इथे तापवून ठेवली. इथे कपडे धुवून ठेवलेले ते होते, म्हणजे अजून पण होते त्यांचे पॅन्ट वगैरे आतमध्ये बाथरूममध्ये पाणी निथळायला ठेवलेले ते, म्हणजे पूर्ण टब भरून कपडे होते, फक्त आधीचेच आणि आंघोळीनंतरचे वेगळे. त्याच्यानंतर इथे बघा हा जो नवीन एक टब मी घेतलेला तो भरून ठेवलाय, एक टाकी ती भरून ठेवली आहे आणि हे छोटंसं पातेलं म्हणजे गरम करून पाणी मी तापवून पिण्यासाठी ठेवलं आहे. तर बघू शकता एवढं सगळं भरलं आहे मी. आणि आपली मशीन मी बोलले ती मशीन मी इथे भरून ठेवली आहे. तर बघा दिसतंय की नाही काय माहिती, पण मशीन फुल भरून ठेवली आहे मी.
तर 11:45 वाजलेत आणि सगळं काम झालेलं आहे माझं आज. तर आता त्या दोघांना क्लासवरून आणायला जाते. सगळं काम झालंय, पण तरी पण मला भात बनवायचा आहे, कारण भाजी आज कमी झाली आहे, त्याच्यामुळे मग चपाती भाजी थोडीच आहे. आज म्हणलं डाळ टाकून जरा भात बनवा, तर भात बनवायचा आहे. तर त्या दोघांना घेऊन येते आणि भात बनवते, तुम्हाला दाखवते. सगळं काम ओकेमध्ये आज झालंय. तर बघा इथं लादी वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं, बेड वगैरे व्यवस्थित ठेवला होता मी. आणि इथे जी कपडे होती ती फक्त घड्या घालून ठेवायची होती, काल धुतलेली. आणि ही आजची कपडे. तर स्टँड फुल टच्च भरलेलं, म्हणजे कुठे म्हणजे एक सुद्धा एवढीसुद्धा जागा नव्हती, एवढं पूर्ण भरलेलं, एवढी कपडे होती. तर मी आणखी एका एक कपडे अशी टाकली होती सुकायला. आणि ही तर कपडे लवकर सुकणार नव्हतीच, कारण मी हातानं पिळून टाकली होती. त्याच्यासाठी फॅन पण लावला होता. म्हटलं आता दिवसभर फॅन लावल्याशिवाय कपडे काय सुकणार नाहीत, कारण मशीनमध्ये फरक पडतो सुकलेली कपडे आणि आपल्या हाताने पिळलेली त्याच्यामध्ये फरक पडतो. तर इथे पाणी आपलं भरून ठेवलेलं तसंच आहे आणि किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे बघा. त्याच्यानंतर मी काय ब्लॉग घेतलेला नाही, नंतर सगळं काम तर झालं होतं. आता संध्याकाळचाच ब्लॉग घेतला आहे मी. तर संध्याकाळी आणलं होतं यांनी मटण, कारण धुलवडीला काय मटण वगैरे काय खाल्लं नव्हतं आणि आमची धुलवड साजरी करायची राहून गेली होती, त्याच्यामुळे आणलं आहे मटण. आणि मी पण यांना बोललं होतं की खूप दिवस झालं मटण नाही आणलेलं, तर आणा. तर त्यांनी आज आणलं होतं, म्हणजे बुधवार होता, बुधवारी आणलं होतं. आणि बघा आता मी भांडी वगैरे त्यांचे दोघांचे टिफिन वगैरे आहेत ते इग्नोर करा. आता मी बनवते मटण. तर नेहमीप्रमाणे मी जसं बनवते तसंच बनवते, मीठ आणि हळद आणि माझ्याकडे लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचा मसाला होता, त्याच्यामुळे तो पण मी टाकला आणि मॅरिनेट करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवलं आणि त्याच्यानंतर मी फोडणी दिली मटणाला. तर हा प्रॉब्लेम झाला होता. आत्ता मटण तर आणलं होतं आणि माझ्या लक्षातच नव्हतं की कुकर नाही, कारण मी कुकरला शिजवत असते. तर म्हटलं आता काय करायचं, कुकर लवकरात लवकर मला घेतलाच पाहिजे. कुकरची एक सवय झाली आणि कुकर डेलीच्या यूजमध्ये लागतोयच, काही नाही काही कशा ना कशासाठी तर लागतोयच लागतोय. त्याच्यामुळे तर लवकरात लवकर आता मला कुकर घेतला पाहिजे, कारण जुना कुकर मी ठेवला गावाला आणि ह्यांना माहीतच नव्हतं. हे मला ओरडायला लागले, म्हणले तुझ्या लक्षात नाही घेऊन यायचं आणि काय. तर म्हटलं नाही अहो, मीच मुद्दाम ठेवला आहे, कारण गावाला पण मला कुकर गेल्यानंतर घ्यायचाच होता. तर म्हटलं हा का नको, आणि इथे नवीन जो स्टीलचे कुकर आले त्याच्यातला मला घ्यायचा आहे, त्यामुळे मग मी तो तिथेच ठेवला आहे गावी. आणि आता नवीन कुकर कधी येतोय बघूया. मॅरिनेट करायला ठेवलं मटण.
तर मटणसाठी शिजवण्यासाठी तर काहीतरी जुगाड करायलाच पाहिजे होतं कुकरचं. तर मग मी काकींचा कुकर आणला. काकींना म्हटलं कुकर द्या, तर त्यांच्याकडे छोटा कुकर नाही आहे, त्यांचा हा मोठा कुकर आहे. तर मग मी त्यांचा कुकर आणला, तर त्या म्हटल्या घेऊन जा. आणि मग त्याच्यानंतर वाफलायला ठेवलं मटण. तर त्यांनी ऑफिसवरनं येताना मटण आणलेलं आणि खूप लेट झालेलं ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर मग मी तयारी केलेली सगळी मटणाची. तर भाकरी वगैरे तर झालेल्या होत्या, गॅसवरून दिसतच असेल. भाकरी भात वगैरे झालं होतं आणि फक्त आता मटण करायचं बाकी होतं. तर नेहमीप्रमाणे जो मी मसाला करते तोच केला होता आणि मस्त असं मटण केलं. आणि धुळवड झाली होती, धुलवडीला काय मटण खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं धुलवड पण साजरी होईल आपली आज, तर मग त्याच्यामुळे केलं. आणि आपण नॉनव्हेज खाणारी माणसं, नॉनव्हेज खायची सवय सारखी, त्याच्यामुळे जास्त दिवस नाही खाल्लं की मग नॉनव्हेज खायची आठवण येतेच असं होतं. आणि यांना पण नॉनव्हेज खूप आवडतं, म्हणजे आठवड्यातून त्यांना 4 दिवस दिलं तरी पण ते खातात. त्याच्यामुळे मग फायनली आज मटण केलं आणि धुळवड साजरी केली. इथे बघा आळणी पाणी काढून ठेवते मी. आदिराज आणि त्याच्या पप्पांनी म्हटलं पिलं तर, त्याच्यामुळे ह्या दोघांसाठी आळणी काढून ठेवते. तर आदिराज ह्याला सूप म्हणतो, मटनचं सूप, चिकनचं सूप तो आवडीनं पितो, त्याच्यासाठी ठेवावंच लागतं. तो जेवत नाही मग सूप पिल्यानंतर, पण सूप पितो मस्त असं आवडीनं पितो, तर त्याच्यासाठी सूप काढून ठेवलं. आणि आता मग मी कालवण बनवते. तर मसाला भाजत भाजत मग काकडी आणि कांदा कापून ठेवला म्हणजे खाण्यासाठी. तर नॉनव्हेज आहे, मटण आहे आणि त्याच्यामुळे कांदा तर पाहिजेच, कांदा आवडतो. कांदा आणि काकडी फक्त चिरली आहे आणि मस्त असं मटणचं कालवण तयार झालं आणि आम्ही जेवायला बसलो. तर तुम्हाला आता बघा मॅचचा आवाज येईल, मॅच चालू झालेत आणि मॅच लावली यांनी, तर आम्ही आता जेवण करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.